आहे. आजचं हे सेशन आपण जे सव्वा सात वाजता ठेवलं होतं ते आता या ठिकाणी घेतोय. चला, काही हरकत नाहीये, जॉईन व्हा. अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे. आजचा टॉपिक भारी आहे. म्हणजे आता आपण कसं जरा थोडंसं मध्ययुगीन भारताकडे येतोय. मध्ययुगीन भारत, प्राचीनकडून थोडं मध्ययुगीनकडे आलं का आपल्याला सोपं वाटायला लागतं. आम्हाला दिल्लीची सुलतानशाही जरा ओळखीची वाटायला लागते, आम्हाला विजयनगर साम्राज्य ओळखीचं वाटायला लागतं, आम्हाला बहमनी राज्य थोडंसं ऐकलेलं वाटायला लागतं. अलीकडचा कालखंड आहे ना. अभ्यास कट्टा ऍप आहे, गुढीपाडवा सगळ्यांना शुभेच्छा देतो. ऑफर आहे आज आणि उद्या, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन विविध कोर्सेसला प्रवेश घेऊ शकतात. तुम्हाला एकदा आवाज येतोय का मला सांगा. लाईव्ह चालू झाला असेल तर पटकन लाईक करून शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तसंच सांगा, म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल. बघा, इंटरेस्टिंग आहे माझ्यासाठी तरी, म्हणजे मला हे समजून घ्यायला आवडेल तुम्हाला असं वाटतं. भारतामधील सत्ता कशी बदलत गेली हे महत्वाचं आहे. मग ते राजकीय स्थिती भारतातली कशी होती, अरबांचं आक्रमण, तुर्कांचं आक्रमण, अल्लाउद्दीन खलजी, देवगिरीचे यादव, जबरदस्त इंटरेस्टिंग आहे सगळं. मी सध्या त्या कुकू एफ एम वर आहे ना एक ऑडिओ बुक ऐकतोय, त्याचे सगळे इतिहासच, म्हणजे जगाचा इतिहास आहे भारताशी संबंधित. भारी ऑडिओ बुक आहे. काय त्याचं नाव आहे तुम्हाला मी सांगेल खरं, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे त्या कुकू एफ एम ची. ते एवढं मस्त आहे ना, जबरदस्त जबरदस्त. ऐकलं ना खूप भारी वाटतं. व्यापार आणि वाणिज्य, शहरीकरण, कला, स्थापत्य, साहित्य, समाज जीवन, विजयनगरचं साम्राज्य काय होतं, बहमनी राज्य, सगळं एका लेक्चरमध्ये बघायला म्हणजे शिकायला भेटत असेल ना मग मजा आहे. आणि मला वाटतं तुम्ही सगळेजण एन्जॉय कराल हे आजचं सेशन. प्राचीन कालखंडाचे मध्ययुगात झालेलं संक्रमण, मध्ययुगामध्ये येतोय हा आम्ही प्राचीन कडून मध्ययुगात येतोय. संक्रमणाची अवस्था आहे, सगळ्याच क्षेत्रामध्ये ते घडून आले. एखादं युग ठराविक काळी संपलं आणि दुसऱ्या युगाची सुरुवात झाली असं घडत नसतं की चला अं तेराशे पाच मध्ये प्राचीन युग संपलं आणि तेराशे सहा मध्ये मध्ययुगीन युग, असं असं काही नसतं. त्याचं एक असं निश्चित असे रेषा नाही सुरू करता येत आम्हाला आत्ता त्या ठिकाणी. पण नवं युग सुरू झालं तरी जुन्या जुन्या युगाच्या काही परंपरा त्या ठिकाणी अस्तित्वात असतात, नवीन परंपरा उदयाला येत असतात. कालखंडाची कल्पना याच्यातूनच आलेली आहे. एखाद्या युगाची सुरुवात, त्याचा अंत अशी विभागणी स्थल कालानुसार बदलत जाते. पण कुठेतरी तुम्हालाही लक्षात येतं की आम्ही आता प्राचीन युगातून कुठेतरी मध्ययुगामध्ये येतोय. प्राचीन कालखंडातले काही राजकारणी मध्ययुगीन कालखंडात सुद्धा अस्तित्वात आहे, राजघराणी. नवीन सत्तांचा उदय, दक्षिण भारतामधली तो चोळ मध्ययुगीन कालखंडामध्ये त्याचं रूपांतर होतंय पुढे साम्राज्यामध्ये चोळांचं.
पांड्य, पल्लव इत्यादी सत्तांचा पराभव होतोय. विजयालय नावाच्या राज्याच्या राज्याच्या कारकिर्दीपासून ही चोळांची सत्ता आहे. विजयालय, चोळा पॉवरफुल आहे. त्याचं रूपांतर एका साम्राज्यामध्ये, हर्षवर्धनाच्या साम्राज्याच्या ऱ्हासानंतर उत्तर भारतामध्ये छोटी छोटे राज्य आहे, त्यांच्यामध्ये सत्ता संघर्ष आहे. हे कोणतंही असं एकछत्री असं काही नाहीये आणि त्याचा फायदा आहे. मग आमची लोक आपापसामध्ये भांडतायत, जातीपातीचं सगळं काही बीज रोवले जात आहेत आणि मग इथे तुर्की आक्रमक फायदा घेतात की चला भारत आहे तुटलेला आहे, फुटलेला आहे, घ्या कब्जा करा, तुर्की आक्रमक. मग राजस्थानचे चौहान असेल, कनौजचे प्रतिहार असेल, गढवालचे राठोड, बुंदेलखंडचे चंदेल, माळव्यातले परमार, गोरखपूरचे कलचुरी, त्रिपुरीचे कलचुरी, त्रिपुरी म्हणजे मध्य प्रदेश मधला ते त्रिपुरा वेगळं, हे त्रिपुरी म्हणजे तिथे ते आपले सुभाषचंद्र बोस त्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते, ते त्रिपुरी आहे, लक्षात ठेवा. गुजरातमधलं चालुक्य, सोळंकी, बंगालमधील पाल असे अनेक राजघराणे अस्तित्वात आहे. त्यांनी तुर्कांच्या आक्रमणाचा प्रतिकार केला, मात्र आपसामध्ये जमत नव्हतं. देश गेला खड्ड्यात तर चालतो, पण आम्ही आपसात आहे ना भांडत राहणार, ही घातकी वृत्ती यांना घातक ठरली भारतीयांना. आणि मग परकीय आक्रमकांनी आमचा कार्यक्रम वाजवला, आमचा त्यांच्या समोर निभाव लागला नाही, हे माहित असू द्या. मग या ठिकाणी अरब येत आहेत, तुर्क येत आहेत, कोण आक्रमण कोण करताय मध्ययुगामध्ये आमच्यावर, ते आम्हाला माहिती का? ते आम्हाला माहित असलं पाहिजे. उमायद घराण्यातला मोहम्मद बिन कासिम आहे, बघा बरं का, हा कुठून आलाय, कधी आला? इसवी सन सातशे बारा मध्ये सिंधवर आक्रमण करतोय मोहम्मद बिन कासिम. सातशे बारा बद्दल बोलतोय मी. त्याने सिंधपासून मुलतान पर्यंतचा प्रदेश जिंकून घेतलाय. त्याच्यानंतर अरबांची सत्ता स्थिर नाहीये, म्हणजे कासिम महत्वाचा होता, पण पुढे अरबांना नाही जमलं ते. हा भारतामध्ये इस्लाम आला, कोणी आणला इस्लाम? तर तुर्कांनी आणला. बघा बरं का, तुर्कस्तानचा खलिफा माहिती आहे आम्हाला. आमच्याकडे ती खिलाफत चळवळ झाली एकोणीसशे वीसच्या दरम्यान, का झाली? या खलिफासाठी झाली. इस्लाम आणला त्या तुर्कांनी. त्यांनी भारतावर अनेक आक्रमणं केली, कोणती सत्ता या आक्रमणांचा यशस्वी प्रतिकार करू शकली नाही. तुर्कांनी भारतातील प्रचंड संपत्ती लुटून नेली, अनेक राज्य नष्ट केली, इस्लामी सत्ता स्थापन केली तुर्क. बघा बरं का, तुर्कांबद्दल बोलले जाते. तुर्क आमच्यावर वारंवार हल्ले करतायत, आमच्याकडचं सोनं नाणं घेऊन जात आहेत. त्याचाही फार उल्लेख भारी आहे त्या एका ऑडिओ बुक मध्ये, काय काय नेलंय ते जहाजच्या जहाज सोने वगैरे काय काय काय, सोन्याचा धूर आमच्याकडे निघायचा, तो सगळा धूर ते घेऊन चालले. अफगाणिस्तानमधला गजनीचा राजा आहे सुलतान सबकगीन, हा अकराव्या शतकामध्ये पंजाबचा जयपाल राजा याच्यावर हल्ला करतोय. बघा अकराव्या शतकाबद्दल बोलतोय मी. हे राज्य हिंदुकुश पर्वतापासून चिनाब नदीपर्यंतच होतं. तो सबकगीनचा मृत्यू आहे, त्याच्यानंतर त्याचा पुत्र आहे महमूद, जो गजनीचा सुलतान बनतोय. संपत्तीची लूट करणं आणि इस्लाम धर्माचा प्रसार करणं या दोन्हीसाठी भारतावर येत आहेत सतरा स्वारे.
एक हजार एक पासून एक हजार अठरा पर्यंत म्हणजे जवळपास दरवर्षी एकदा स्वारी करतात. कशासाठी? लुटून न्यायचं भारताला, संपत्ती घेऊन जायची. आम्ही म्हणतो आम्ही सुरतची लूट केली ना, यांनी भारताची लूट केली. तब्बल अठरा वर्ष लुटत होते हे गझनीवाले. आणि उद्देश काय होते ते तुम्हाला कळतायत. मग येत कुठून होते भारतात, शिरायचे कुठून? खैबर खिंड माहिती का? ऐकली कधी खैबर खिंड? अफगाणिस्तानातून पाकिस्तानात प्रवेश करायचा आहे, त्यासाठी हिंदुकुश प्रदेश पर्वत ओलांडून यावं लागतं. अफगाणिस्तानातून पाकिस्तानात यायचं ना, हिंदकुश हिंदुकुश पर्वत तो ओलांडायचा आहे. तो मार्ग खैबर खिंडीतून जातो. बघा हा मार्ग लक्षात ठेवा खैबर खिंडीचा. हे भारताच्या इतिहासामध्ये महत्वाची. प्राचीन काळी भारताचा मध्य आशियाशी जो चालणारा व्यापार होता तो या खिंडीतून चालायचा. पर्शियाचा सम्राट दारियुस, याच्यानंतर सिकंदर याच मार्गाने भारत भारतावर जे आक्रमण झाले या खैबर खिंडीतून झाले. हे आता इथून पुढे तरी तुम्हाला तुम्हाला माहित असू द्या, माहित असलं पाहिजे, कारण की हा इतिहास आहे, हा आम्हाला माहित असणं गरजेचं आहे. मध्ययुगामध्ये गझनीचा महमूद असेल, बाबर, नादिरशाह, अहमद शाह अब्दाली सगळेजण खैबर खिंडीतून आले. आतापर्यंत कोण आहे की ज्यांना खैबर खिंड माहित नव्हती तुमच्या आधी? तुम्हाला कळेल की यस, आता खैबर खिंड आम्ही विसरणार नाही. ललिताताई म्हणताय तुमच्यामुळे खूप काही शिकायला भेटतंय. चला धन्यवाद. तुमच्यासारखे असे काही विद्यार्थी मित्र असतील दर्दी, आणि तुम्हाला या शिकण्यामध्ये आनंद भेटत असेल तर भारीचे मग. हा, विसाव्या शतक आहे, ब्रिटिश रेल्वे मार्ग बांधतायत. शेवटचं स्थानक पाकिस्तानजवळचं पेशावर, तिथलं जामरूद, जामरूद पासून खैबर खिंडीच्या चढणीला सुरुवात आहे. हा मार्ग बावन्न किमीचा आहे, त्यावर चौतीस बोगदे, लहान मोठे ब्याण्णव पूल आहे. म्हणजे नंतर आम्ही रेल्वे मार्ग सुद्धा नेला तिथपर्यंत, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. आता गझनीचा महमूद झाला, नंतर मोहम्मद घुरी येतोय. बघा हा मोहम्मद घुरी सुद्धा भारताचा इतिहास अभ्यासताना फार महत्वाचा आहे. मोहम्मद घुरी याच्यासोबत संघर्ष कोणी केला? हा अत्यंत महत्वाकांक्षी आहे, संपत्ती लुटतोय, आपलं राज्य स्थापन करायचं आहे. पृथ्वीराज चव्हाण आहे राजपूत राजा. कोण? पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रतिकार केला. दोघांमध्ये दोन युद्ध झाली, त्याला तराईचे युद्ध म्हणतात. तराईच्या युद्धामध्ये पृथ्वीराज चव्हाणचा पराभव आहे. बघा बरं का, त्या पराभवानंतर राजपूतांना एकत्र करू शकणारं प्रभावी व्यक्तिमत्वच राहिलं नाही. पृथ्वीराज चव्हाण होता तो सगळ्यांना एकत्र करायचा, पण त्याला हरवलं मोहम्मद घोरीने. सिंधपासून बंगालपर्यंत. बघा हे बंगाल म्हणजे लहान नाहीये, तुर्की साम्राज्य आणताय. काय येत आहे का तुर्की आमच्या देशात का घुसतायत? आमच्याकडे एकीचा अभाव आहे. बघा बरं का, आमच्यामधले दुर्गुण बघा, आमच्यातले दुर्गुण विखुरलेले विखुरलेल्या सत्ता आहे, राष्ट्रभावना नाही आमच्याकडे, खड्या सैन्याची आमच्याकडे कमतरता आहे, म्हणजे पूर्ण वेळ सैन्य नाहीये. आलं कोणी आक्रमण करायला की चला करा गोळा सैन्य, म्हणजे प्रशिक्षित चांगले सैन्य नाहीये. तुर्कांची कुटील राजनीती, युद्धामधील आक्रमकता त्यांच्याकडे आहे. आणि मग आम्ही भारतीय हारतोय.
या कारणांमुळे हारतोय आम्ही, माहित असलं पाहिजे आम्हाला. मोहम्मद घोरी गुलाम असलेल्या कुतुबुद्दीन ऐबक याला दिल्लीचा प्रदेश देऊन टाकतोय की गुलाम आहे तो, तो आणला असेल तिकडून कुठून तरी आफ्रिकेमधून की चल फुकटमध्ये आमच्याकडे काम करायला, त्या गुलामाला दिलं त्या ऐबकला की चल ही सांभाळ ही दिल्ली, मी चाललो वापस. दिल्ली त्याच्या जवळचा प्रदेश त्या कुतुबुद्दीन ऐबकला सांभाळायला लावलाय. तो दिल्लीचा पहिला सुलतान आहे, गुलाम घराण्याचा संस्थापक हा कुतुबुद्दीन ऐबक. कोण आहे तो? गुलाम हे नाव कुठून आलं? गुलाम या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहिती आहे. एक गुलाम आमच्या देशावर राज्य केलं त्या गुलामाने, आमच्यामध्ये एकी नसल्यामुळे, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. मग हा अल्लाउद्दीन खलजी आम्हाला माहिती आहे, याच्यावर आलेला चित्रपट आम्ही पाहिला आहे. देवगिरीचे यादव आम्हाला माहिती आहे. काय यांची इष्ट, काय इतिहास. हा ऐबक जो आहे ना, याच्यानंतर अल्तमश हा दिल्लीचा सुलतान बनतोय. त्याचा मृत्यू झाला, त्याच्यानंतर त्याची मुलगी आली रजिया, दिल्लीची सुलतान झाली. बघा, आतापर्यंत भारतामध्ये महिला दिल्लीच्या गादीवर बसणारी पहिली आणि एकमेव रजिया, त्याला सुलताना असं म्हणतो आम्ही पुढे, रजिया सुलतान. अल्तमश रजियाला बालपणापासून राज्यकारभाराचं शिक्षण देत आहेत. ती कर्तबगार आहे, पराक्रमी आहे, प्रजाहित दक्ष आहे, प्रसंगी ती लष्करी मोहिमांचं नेतृत्व करते. दिल्लीच्या गादीवर बसलेली पहिली आणि एकमेव स्त्री आहे. तिच्यानंतर मग कोण होते? तिचाही मृत्यू कसा झाला ते तुम्हाला थोडी हिस्ट्री बघितलं तर कळेल. तिलाही घातपातामध्ये मारलं गेलं. इंटरेस्टिंग आहे ते सगळं दिल्लीचे सुलतान. मग दिल्लीचा रजियानंतर महत्वाचा सुलतान होता तो म्हणजे बलबन. तो बलबन आम्हाला माहित असला पाहिजे. गुलाम वंशाचा अस्त झालाय, खलजी वंशाचा उदय होतोय. अल्लाउद्दीन खलजी देवगिरीच्या यादवांवर आक्रमण करतोय, प्रचंड संपत्ती हस्तगत करतोय. गुलामानंतर कोण आलाय? अल्लाउद्दीन खलजी आलाय. खलजी याला खिलजी काय म्हणायचं ते म्हणा, पण गुलामानंतर अल्लाह हा अल्लाउद्दीन खलजी तुम्हाला माहित असला पाहिजे. इंटरेस्टिंग आहे हा. देवगिरी, देवगिरीवर म्हणजे पार महाराष्ट्रात आला. देवगिरी संपन्न शहर आहे देवाचं. रामदेवराय यादव हा राज्य करतोय आमच्याकडे. कोण देवगिरीचा राजा कोण आहे? रामदेवराय यादव. यादवांचं राज्य आहे देवगिरीवर. अचानक हल्ला घडवून आणतो हा बाराशे शहाण्णव मध्ये. अचानक स्वतःला बचाव करण्यासाठी रामदेवराय देवगिरीच्या किल्ल्यामध्ये आश्रय घेतोय. अल्लाउद्दीन किल्ल्याला वेढा घालतोय, लूट करतोय, धान्य साठा संपत्ती त्या ठिकाणी आणलाय. शेवटी रामदेवराय तह करतोय. तह अग्रीमेंट आपण आता इंग्लिशच्या लेक्चरमध्ये बघितलं. अल्लाउद्दीनचा विजय आहे रामदेवरायकडून, त्याला देवगिरीच्या आसपासचा प्रदेश आणि प्रचंड द्रव्य मिळतंय, घेऊन चाललाय पुन्हा उत्तरेला. आता पुन्हा तेराशे बारा मध्ये पुन्हा एकदा पुन्हा येतोय. त्याला कळतंय का रे, दक्षिणेमध्ये माल आहे, संपत्ती आहे. पुन्हा दक्षिणेवर हल्ला. कधी? तेराशे बारा मध्ये. पुढील काळामध्ये देवगिरीचं राज्य करताय रामदेवराय. त्याने अल्लाउद्दीनला खंडणी देण्याचं बंद करत असताना पुन्हा आपला सरदार मलिक काफूर याला पाठवलं. खंडणी द्यावी लागायची की तुला इथे राहायचंय नीट, तुझी सत्ता का हे करायचं, आम्हाला एवढे एवढे पैसे दे दर वर्षाला, नाही देत पाठवत तुझ्यावर सैन्य. पाठवला मलिक काफूर.
अल्लाउद्दीनच्या दक्षिण स्वारीला राजकीय आणि आर्थिक कारण होते. देवगिरीचा बंदोबस्त करून आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी संपत्ती गोळा करणं हे महत्वाचं कारण होतं. तुम्हाला हे हल्ले कशाला करायचे? पैसा, लूट, सोनं नाणं घेऊन जायचं. राज्य विस्तार, सैन्य संख्या वाढवली होती, कायमस्वरूपी सैन्य होतं. म्हणजे भारतामध्ये मोठ्या संख्येने कायमस्वरूपी सैन्य, खडे सैन्य उभा करणारा अल्लाउद्दीन हा पहिला सुलतान आहे हे माहित असलं पाहिजे तुम्हाला. खडं सैन्य म्हणजे पूर्ण वेळ आर्मी भारतामध्ये पहिल्यांदा. बाजारभाव नियंत्रणासाठी काही नव्या आर्थिक सुधारणा त्याच्या आहेत, त्या आम्हाला माहित असल्या पाहिजेत. सेना, सैन्याधिकारी यांना मोहिमेमध्ये गुंतवावं लागायचं. हे सगळं म्हणजे आता सैन्य जर पूर्ण वेळ सैन्य तर मग त्यांना काहीतरी काम पाहिजे ना. चला मोहिमेवर, चला दक्षिणेकडे. त्याच्यातून ही दक्षिणेकडची मोहीम आहे. आता खलजी घराण्यानंतर दिल्लीचं तुगलक घराणं राज्यावर येते बघा. तुगलक, मोहम्मद बिन तुगलक हा आम्हाला माहिती आहे. का माहिती आहे? याने दिल्लीवरून आमची राजधानी देवगिरीला आणली. राजधानीचं स्थलांतर याचं माहिती आहे आम्हाला. चलन व्यवस्था यांनी बदलवली. मोहम्मद बिन तुगलकचं ती चलन व्यवस्थेतला बदल आम्हाला माहित असला पाहिजे. तांब्याची नाणी पाडणारा तो पहिला सुलतान आहे. बघा बरं का, मोहम्मद बिन तुगलक, मोहम्मद बिन तुगलकवर प्रश्न आलेले. राजधानीचं हस्तांतरण, चांदीची नाणी पाडणारा, राज्याच्या सोयीच्या दृष्टीने राष्ट्र राजधानीचं ठिकाण त्यानं बदललं, पण तो निर्णय चुकला. दळणवळणाचा अभाव, व्यापाराची हानी, जनतेची नाखुशी, त्याला अपयश आलं. पुन्हा दिल्लीला जावं लागलं राजधानी घेऊन. महत्वाचं आहे. आता तैमूर हा मध्य आशियातला मंगोल सत्ताधीशाने नाम नासरुद्दीन महमूद याच्या काळामध्ये भारतावर स्वारी केली. बघा तैमूर, तैमूरची स्वारी आहे भारतावर. मंगोल, भारतातील मुघल राज्यकर्ते स्वतःला मध्य आशियातील मंगोल राज्यकर्त्यांचे वंशज समजायचे. त्या मंगोलचा हा तैमूर. तुगलक घराणं संपुष्टात येते तैमूरमुळे. पुढे मग तो नसताना तिथे मुघलांचं सुद्धा पुन्हा एकदा पंजाब जिंकणं असेल, दिल्लीपर्यंत येणं येऊन पोहोचणं असेल, ते सगळं महत्वाचं आहे. दक्षिणमध्ये मोहम्मद तुगलकाला आपलं साम्राज्य उभारता येत नाहीये. दोन नवीन राज्य येत आहेत, एक विजयनगर आणि बहमनी राज्य. बघा बरं का, हे वरती जेव्हा चाललंय ना, दक्षिणेमध्ये थोडंसं कमकुवतपणा झाला, दोन राज्य तयार झाली, विजयनगरची स्थापना झाली, एक प्रबळ राज्य उदयाला आलं. दिल्लीच्या गादीवर सय्यद घराण्याची सत्ता आहे तुगलकानंतर. सय्यद घराण्यानंतर लोधी घराणं आहे. इब्राहिम लोधी हा शेवटचा सुलतान यांचा. याचा स्वभाव देश आहे, अनेक शत्रू आहे, अफगाण सरदार त्याचे विरोधक बनतायत. अफगाणांचं फार महत्व आहे तिकडे दिल्लीला. पंजाबचा सुभेदार दौलत खान लोधी, बघा बरं का, काबूल कंदाहारचा दौलत खान लोधी बद्दल बघा. आता हा दौलत खान लोधी काय करतोय, सगळ्यात महत्वाचं आहे.
हा जो पंजाबचा सुभेदार आहे ना दौलत खान लोधी, हा काय करतोय, बाबरला बोलावून घेतोय की चल ये आमच्याकडे. इब्राहिम लोधी विरुद्ध बाबर, पंधराशे सव्वीस मध्ये येतोय हा बाबर. इब्राहिम लोधीचा पानिपतच्या पहिल्या लढाईमध्ये पराभव करतोय आणि सुलतानशाहीचा शेवट होतोय आणि मुघल भारतामध्ये येत आहे. आता मुघल साम्राज्य वेगळं आहे, ते आपण त्याच्यावर स्वतंत्र लेक्चर घेऊ, घेतलेली सुद्धा आहे. हे कोणामुळे झालंय हे? हा इब्राहिम लोधी विरुद्ध कोणी बोलवलं होतं बाबरला, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे, महत्वाचं आहे. आता मग हे जे सुलतानशाही वगैरे होती याच्या काळात व्यापार कसा होता, वाणिज्य कसं होतं, सगळ्यात महत्वाचं शेती हा व्यवसाय होता, तिथूनच महसूल मिळायचा, माहित असलं पाहिजे आपल्याला. अनेक ठिकाणं होते, कापड उद्योगाची केंद्र होती की निर्यात करायचो आम्ही. मलमल, तागाचे कापड, शाटीन, किनखाप म्हणजे जरीचे कापड, हे सगळं त्या ठिकाणी होतं. रंग उद्योग होता. गोलकोंडा, अहमदाबाद, ढाका ही केंद्र आहे. धातू, साखर, चर्मोद्योग इत्यादी उद्योग सुद्धा होते. चिंध्या आणि झाडाची साल त्याच्यापासून कागद तयार करायचे, ते हे आम्हाला माहित असलं पाहिजे. कागद निर्मितीचे उद्योग या ठिकाणी होते. स्थानिक व्यापार होता, अनेक व्यापारी पेठा होत्या, त्यामधले बरेच नावं या ठिकाणी तुम्ही बघतायत. खुशकीचा किंवा नदीच्या मार्गाने बंदरापर्यंत हे नेलं जायचं, तिथून तो व्यापार चालायचा, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. आणि आम्ही निर्यात कशाची करायचो? सुती कापड, मलमल, रंगीत कापड, सुगंधी तेल, नीळ, साखर, कापूस, आले, सुंठ हे निर्यात आम्ही करायचो. आणि याच्यातून मग घोड्यांची आयात आमच्याकडे व्हायची. बघा आम्ही घोडे आणले कुठून? इराक, तुर्कस्तान, इराण इकडून आम्ही घोडे आणले, भारतामधले कुठून आले. मक्का एडून इथून पोळे आणले आम्ही, पारा, शिशे, तुटी, केसर, सोने, चांदी हे धातू आम्ही आयात केले. कारण आमच्याकडून बरंच काही आम्ही बाहेर निर्यात केलं होतं, हे आम्हाला माहित असलं पाहिजे. तुम्हाला आमिर खुसरो बद्दल माहिती आहे का? फारसी भाषेमध्ये रचना करणारा हा प्रसिद्ध कवी आमिर खुसरो कोणाच्या दरबारामध्ये होता हे माहिती आहे? आपण तो चित्रपट बघितलाय ना, त्यामध्ये दिलंय आमिर खुसरो कोणाच्या दरबारात आहे. फारसी भाषेतला कवी लक्षात ठेवा. दिल्लीच्या राजदरबारामध्ये बलबन या सुलतानाच्या राजवटीत हा राजकवी आहे आमिर खुसरो, हे नाव लक्षात ठेवायचंय. बलबन या राज्याच्या राजदरबारातला, त्याच्या लिखाणातून त्याने ढाक्याच्या मलमलीचं वर्णन केलंय. काय म्हणतो तो, मलमल इतकी तलम असते की शंभर हात मलमल डोक्याला उन्हाळली तरी त्यातून डोईचे केस दिसून येतात. इतकी तलम असली तरी तिच्या मजबूतीचं वर्णन देखील तो करतो. शंभर हात लांबीची मलमल सुईच्या छिद्रातून आरपार जाऊ शकते, पण त्याच सुईने त्या मलमलीला छिद्र पाडता येत नाही. म्हणजे ती मलमल किती भारी आहे ते या ठिकाणी. आणि आमचा तेव्हाचा कापड उद्योग किती प्रगत झालेला होता हे या मलमलीवरून, त्या उदाहरणावरून आम्हाला लक्षात येतं. सुलतानशाहीच्या काळामध्ये नाणे व्यवस्था होती. नाण्यावर देवदेवतेंच्या मूर्तीऐवजी, प्रतिमाऐवजी खलिफांची, सुलतानांची नावं कोरली जाऊ लागली. बदल होत गेले. प्राचीन कालखंडातून आम्ही इकडे आलो. नाणी वाटण्याचं वर्ष, टांकशाळीचं ठिकाण अरेबिक लिपी लिपीमध्ये कोरला जाऊ लागलं आणि नाण्याच्या वजनासाठी तोळा हे प्रमाण वापरलं जातं. तोळा, आता आम्ही सोन्यासाठी तोळे हा त्या ठिकाणी एकक वापरतो ना, ते तोळे तिथून आलं. ते तोळे हा शब्द आला कुठून, ते एकक आलं कुठून, तर ते इथून आलं या मध्ययुगातून. सुलतान राजवट आहे, अल्लाउद्दीन खलजी आहे, बाजारावर प्रशासकीय नियंत्रण आणतोय.
व्यापाऱ्यांना वस्तू विकण्याच्या त्या ठिकाणी काही सक्ती त्या ठिकाणी केली जाते, दरावर नियंत्रण आणलं जाते, महत्वाचं आहे. आणि शेतकऱ्यांची या ठिकाणी सुद्धा पिळवणूक होत होती. हे आज होते ती तेव्हाही होत होती. शहरीकरण काय होतंय? शहरांचा उदय असतं राजकीय सांस्कृतिक घडामोडींवर अवलंबून असतो. आणि ते इब्न खलदून या अरब इतिहासकाराच्या मते राज्यकर्त्यांच्या धोरणातून व्यापाराला चालना मिळत असते आणि त्याच्यातून शहरं जे आहेत त्यांना महत्व प्राप्त होत गेलं. अलाउद्दीन खिलजीने खलजीने शिरी नावाचं एक शहर उभारलं होतं. तुगलक घराण्यातील सुलतानांनी तुगलकाबाद, जहापना, फिरोजाबाद ही शहरं उभारली होती. पुढे लोधी घराण्यातील सुलतानांनी आग्रा शहराला आपली राजधानी बनवले होतं, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. काही महत्वाचे शहर आहे, त्यांचा विकास कसा होत गेला, त्यांचं महत्व काय होतं, ते मला वाटतं इथे महत्वाचं आहे. कलेला काय यांनी म्हणजे हा जो मध्ययुगीन कालखंड आहे, कलेबद्दल काय केलं या सुलतानशाहीच्या काळात वगैरे, धार्मिक सांस्कृतिक जीवनावर काय परिणाम झाले. रजिया सुलतान जर बघितले तर संगीतकार आहे, गायक, त्यांना बक्षिसं देते, प्रोत्साहित करते. बलबन हा एक स्वतः संगीतकार आहे. इराणी आणि भारतीय संगीताचा संयोग, त्याच्यातून नवीन रागांची निर्मिती बलबनाच्या काळात होते. आमिर खुसरो, आमिर खास यासारखे कवी बलबनाच्या काळामध्ये आहे. सुफी संतांनी संगीत कलेचा संगीत कलेचा या ठिकाणी विकास केला. सुफी संत यांचं महत्व या ठिकाणी. ख्वाजा मोहिनुद्दीन चिश्ती यांच्या अनुयायी दिल्ली दरबारामध्ये रोज संध्याकाळी कव्वालीचा कार्यक्रम करायचे. हा दर्गा कुठे तुम्हाला माहिती आहे का यांचा? ख्वाजा मोहिनुद्दीन चिश्ती यांचा दर्गा कुठे प्रश्न येऊन गेलाय. कव्वाली हा प्रकार त्यावेळी लोकप्रिय होता. जौनपूरचा हुसेन शाह शाहरुखी यांनी ख्याल गायकी विकसित करून संगीतामध्ये मोठं योगदान दिलं. शाहरुखी आम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, हुसेन शाह शाहरुखी. पुढे मशिदी बांधतायत, दर्गे बांधतायत, कबरी बांधतायत, वेगवेगळे स्थापत्य शैलीचे नमुने या ठिकाणी येत आहेत. इस्लामी शैलीच्या इमारती बांधणारा कुतुबुद्दीन ऐबक हा पहिला शासक आहे की भारतामध्ये पहिल्यांदा इस्लामी शैली आली. इस्लामी शैलीमध्ये इमारती बांधल्या गेल्या ऐबकच्या काळामध्ये. कुव्वती इस्लाम ही मशीद त्याने दिल्लीला बांधली. मेहरुली येथे कुतुब मिनार बांधला, इस्लामी शैली आहे. कुतुबुद्दीन ऐबक याच्या काळात ते कुतुब मिनार सुरू झालं, अल्तमशच्या काळात ते संपलं. कुतुब मिनार कोणी बांधला हा प्रश्न तुम्हाला येतो. खलजीने आलाई दरवाजा बांधला, जमाल खान मशीद बांधली, फिरोजशाह तुगलकाने दिल्ली शहरामधले फताहाबाद, हिसारी फिरोज नावाच्या इमारती बांधल्या. हे आम्हाला माहित असलं पाहिजे. साहित्य निर्मिती आहे, साहित्याला सुद्धा यांनी काही ठिकाणी प्रोत्साहन दिले हे माहित असले पाहिजे. हा कुतुब मिनार तुम्ही बघताय दिल्लीचा. गजनीचा महमूद याच्या काळात अल्बरेनू यांनी संस्कृत भाषेचा अभ्यास केला. अरबी भाषेमध्ये रूपांतर आहे बरेचशा संस्कृत ग्रंथांचं. अल्बरेनू हा आपल्याला साहित्यिक महत्वाचा आहे, तो लक्षात ठेवावा लागतो. कोशशास्त्र या ग्रंथाचं भाषांतर तुली या कोशकाराने केले ते आम्हाला माहित असलं पाहिजे.
काही इतिहासकार सुलतानशाहीच्या काळात होऊन गेले, त्यामधली ही नावं आहे हसन निझामी असेल, जियाउद्दीन बर्नी असेल, आसिफ याह्या असेल, हे काही प्रसिद्ध इतिहासकार आम्हाला या ठिकाणी माहिती असले पाहिजे. आणि मग ही उर्दू भाषा जी आहे ना, जी फारसी, अरबी आणि तुर्की यांच्या एकत्रीकरणातून उर्दू नावाची भाषा आमच्या दक्षिण भारतामध्ये उदयाला येते. बघा बरं का, हे म्हणजे उर्दू भाषा आली कुठून? उर्दू भाषेचा उगम हा फारसी, अरबी आणि तुर्की या तिघांच्या एकत्रीकरणातून झाला उदय उर्दू भाषेचा. किती जणांना माहिती आहे? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. संतोष भाऊ म्हणतायत स्टेट बोर्ड सिरीज मध्ये आम्ही तल्लीन होतोय sir, all credit goes for heartily thank you. Okay, goes for you. Okay, धन्यवाद, काही हरकत नाही, तल्लीन होऊनच अभ्यास करायचा असतो. मुसलमानी समाज तुर्क, उलेमा, मुघल, अरब, भारतीय मुसलमान अशा अनेकांचा एकत्रित हा मुसलमान समाज यावेळेचा होता. बहुतेक सुलतान हे तुर्क आणि पठाण होते. अमीर उमरावांचा एक वर्ग होता. मक्तबा म्हणजे प्राथमिक शाळा आणि मदरसे यांची स्थापना झाली. म्हणजे शैक्षणिक बाबतीत काय झालं इथे तुम्हाला या ठिकाणी लक्षात येत आहे. आता विजयनगर साम्राज्य दक्षिणेकडे वाढत होतं, कोणी वाढवलं, कुठे वाढलं, कधी वाढलं विजयनगरचं साम्राज्य? तेराव्या शतकी आहे. दिल्लीचा सुलतान आहे अलाउद्दीन खलजी. आक्रमण होतंय दक्षिण स्थानिक आर्थिक गडी मुरकळीला येते त्यांचे. हरिहर आणि बुक्क यांनी विजयनगर या साम्राज्याची स्थापना केली आहे तेराशे छत्तीस मध्ये. राजा कृष्णदेवराय याच्या कारकिर्दीमध्ये या राज्याचा विस्तार होतोय. राजा कृष्णदेवराय तुम्हाला माहित असला पाहिजे, म्हणजे पश्चिमेला दक्षिण कोकण पासून ते पूर्वेला विशाखापट्टणम पर्यंत, उत्तरेला कृष्णेपासून दक्षिणेला कन्याकुमारी पर्यंत आमुक्त माल्यदा हा राजनीतीविषयी ग्रंथ या कृष्णदेवराय यांनी लिहिलाय. आमुक्त माल्यदा. निकोलो कॉन्टी हा इटालियन प्रवासी आणि अब्दुल रजाक हा इराणी प्रवासी येथे येऊन गेला होता. त्यांनी याचे प्रवास वर्णन लिहून ठेवले. निकोलो कॉन्टी आणि अब्दुल रजाक हे दोन इतिहासकार या विजयनगर साम्राज्य संदर्भातला वृत्तांत लिहिण्यासाठी प्रसिद्ध आहे, आम्हाला ती माहित असली पाहिजे. आता हे बहमनी राज्य काय तेराशे सत्तेचाळीस मध्ये आलं हे दक्षिणेमध्ये. हसन गंगू, बघा बरं का, बहमनी राज्याचा सरदार हसन गंगू हा संस्थापक आहे. आम्ही हसन गंगू नाव याच्या आधी ऐकलंय, हसन गंगू. त्याच्या नेतृत्वाखाली सुलतान मोहम्मद तुगलक याच्या सैन्याविरुद्ध उठाव होतोय. बघा, मोहम्मद तुगलकच्या सैन्याविरुद्ध उठाव केला, दौलताबादचा किल्ला यांनी जिंकून घेतला बहमनींनी. हसन गंगूंनी अलाउद्दीन बहमद शहा हा किताब घेतला आणि बहमनी राज्य स्थापन केलंय. म्हणजे कोणाला? तुगलकांना हरवतायत. महान कार्य आहे त्यावेळेच. गुलबर्गा येथे यांची राजधानी आहे, राज्य विस्तार करतायत. महमूद गवान या वजीराने सत्ता अधिक प्रबळ केली आहे. बघा बरं का, हसन गंगू नंतर रोख वेतन देण्याची यांनी पद्धत आणली. काय रोख वेतन द्यायला सुरुवात केली सैन्यांना. जहागिरी आधी द्यायचे, तिथे रोख वेतन आणलं. बिदर येथे मद्रासा स्थापन करणं, बरे बऱ्याच गोष्टी यांनी केल्या. बघा या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला विजयनगर आणि बहमनी राज्य या ठिकाणी लक्षात येईल.
विजयनगरचं राज्य या ठिकाणी तुम्ही बघताय, हे हे बहमनी राज्य इथून आहे, म्हणजे महाराष्ट्र वगैरे भाग सुद्धा त्याच्यात या बहमनी राज्यामध्ये. आणि विजयनगरच्या राज्यामध्ये हा खालचा भाग आहे, त्या गोव्यापासून खाली हे सगळं विजयनगरचं राज्य आणि हे बहमनी राज्य, इथे हे बहमनी आणि हे विजयनगरचं राज्य. इंटरेस्टिंग आहे, नकाशा आम्हाला हा माहीत असला पाहिजे. महमूद गवान, महमूद गावा न असं म्हटलंय. बहमनी सरदार यांच्यामध्ये गटबाजी झाली, सत्ता दुर्बल झाली, बहमनी राज्यावर प्रतिकूल परिणाम होतोय आणि प्रत्येक जण आपापला मग बहमनी राज्याचे तुकडे होत आहेत, शकल होत आहेत. कोणते तुकडे झाले बहमनी राज्याचे आम्हाला माहिती आहे. मग पुढे मग ते आमच्या पुढच्या इतिहासामध्ये इथं वऱ्हाडची इमादशाही असेल, बिदरची बरीदशाही असेल, विजापूरची आदिलशाही, अहमदनगरची निजामशाही आणि गोवळकोंड्याची कुतुबशाही, ही बहमनी राज्याची पाच शकलं आहे. मग आम्ही पुढे जातो, पुढे आम्ही शहाजी महाराजांच्या कालखंडात जातो, तेव्हा मग आम्हाला ते आदिलशाह वगैरे माहीत होतात. पंधराशे पासष्ट मध्ये तालीकोटची लढाई आहे, विजयनगरच्या रामरायाचा बहमनी राज्याच्या अंतर्गत असलेल्या शाह्यांनी निर्णायक पराभव केला आणि वैभव संपन्न विजयनगर साम्राज्याचा असताय बरं. म्हणजे विजयनगरवाल्यांवर बहमनीवाले भारी पडले शेवटी. आणि अशा पद्धतीने मग ती मिश्र संस्कृती आमच्याकडे अस्तित्वात येते आहे, माहीत असलं पाहिजे. बलबनच्या दरबारामध्ये कोणता राजकवी होता मला वाटतं तुम्हाला उत्तर आलं पाहिजे. कोण राजकवी आहे? बलबनचा दरबार आहे. बलबन हा स्वतः सुद्धा एक संगीतकार होता हे आपण बघितलंय. इस्लामी शैलीच्या इमारती बांधणारा पहिला शासक कोण भारतातला? महत्वाचं उत्तर तुम्ही देणार आहे. सकाळी पुन्हा आपण आठ वाजता भेटणार आहे, विज्ञानाचं लेक्चर घेऊन येणार आहे मी. पर्यावरणीय काहीतरी आहे, भारी आहे, बघत राहा, अभ्यास वाढवत राहा, दररोज थोडं थोडं पुढे जात राहा. कोण आहे इस्लामी शैलीच्या इमारत बांधणारा पहिला शासक? चला पटकन. चुकीची जोडी, राजस्थानचा चौहान, कनौजचा प्रतिहार, बुंदेलखंडची चंदेल, त्रिपुरीचा परमार. काय चुकतंय? त्रिपुरी कुठे आहे ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे आणि अभ्यास कट्टा कुठे तेही सांगितलंय. एकच कट्टा, अभ्यास कट्टा. प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे ऍप्लिकेशन, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. राज्यसेवा कंबाईन, अंकगणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी, स्टेट बोर्ड सगळे कोर्सेस आहे. गुड ऑफर आहे. सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो. Good night.